नमस्कार, मी अनन्या, ANANYAS DIARY तुमचं मनापासून स्वागत. आणि आज आपण बनवणार आहोत अल्काई स्पेशल बिर्याणी. ती चिकन बिर्याणी आहे, मला व्हेज बिर्याणी आहे सोयाबीन घातलेली. आणि मी आता हे फ्रेंच फ्राईज बनवते आणि ते बिर्याणी आणि हे मी राही आणि माझ्यासाठी बनवते. तेल तापलं,
तेल टाकलं.
तेल तापलं का आधी?
माझं
हा हा निते बिर्याणीसाठी कांदा भाजते आणि माझं सगळं इथे करून झालं आणि माझं तेलच तापलं नाही आहे. आता नितळी त्याच्यात टोमॅटो टाकते. म्हणजे टोमॅटो पण भाजून घ्यायचं आहे आपल्याला. आता इथे कांदा टोमॅटो भाजून झालेला आहे आणि आता त्याच्यात नितळी टाकते कोथिंबीर, आलं, लसूण याची पेस्ट. पेस्ट टाकून झालेली आहे. अजून किती टाकणार आहे?
किती चमचे टाकू आई?
आणि त्याच्यानंतर आता आपण टाकणार आहोत आणि आता आपण ती
हा बोल.
मिक्स करून झालेली आहे. आता आपण टाकणार आहोत त्याच्यात हळद आणि मिक्स करणार आहोत. मिक्स केलं, म्हणजे त्याचा रंग पण बदलला.
हळद टाकल्यावर
येल्लो येल्लो. आता त्याच्यात आपण टाकणार आहोत अल्काई स्पेशल मसाला. होय ना ताई?
येस, परवा बनवलेला.
अल्काई स्पेशल मसाला.
त्यानंतर
आता आपण त्याला तिखट वगैरे टाकून मिक्स केलेलं आहे. आता आपण त्याच्यात टाकणार आहोत गोडा मसाला, धणे पावडर आणि खडा हा गरम मसाला. चलो.
काय येत नाही, काय करायला काय काय नाही, योगा कसला काय.
आणि ते मी केलेले फ्रेंच फ्राईज जे अजून टेस्ट करायचे, ते तळताय.
तेच परवा ताईने आम्ही म्हणत एवढे.
हे माझे फ्रेंच फ्राईज तयार आहे. ते आता आम्ही दोघी मिळून खाणार.
राई ये इकडे ये.
आज निताईचे काका आणि मावशी आले होते. त्यांच्यासाठी आणि सगळ्यांसाठी अलकाई आणि निताईने चटपटीत आणि लगेच होणारी बिर्याणी बनवली. आणि मस्तपैकी चिकन झाल्यावर आणि राईस झाल्यावर त्याचे मस्तपैकी थर त्यांनी लावले नी. तुम्ही अशी झटपट होणारी बिर्याणी करून बघा आणि कमेंट करून नक्की सांगा. हा, बाय. लाईक करा आणि सबस्क्राईब करा.